नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरातील उपोषण मैदान या ठिकाणी आलेलो आहेत. कालच मुंबईकडे परभणीहून लॉंग मार्च, पायी लॉंग मार्च हा निघालेला आहे. आंबेडकरी समाजाच्या वतीने फार मोठ्या प्रमाणात महिला आणि सामाजिक कार्यकर्ते त्या लॉंग मार्चमध्ये सामील झालेले आहेत आणि आजही सुद्धा लॉंग मार्चमध्ये सामील होण्यासाठी या ठिकाणाहून कार्यकर्ते परभणीहून बोरीकडे रवाना होत आहेत. मुंबईला जाण्यासाठी शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि लोकनेते विजय वाकोडे यांना न्याय देण्यासाठी हा लॉंग मार्च निघालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जे संविधान प्रतिकृती शिल्पाची जे अपमान झाला होता, तोडफोड झाली होती, त्या आरोपीला फाशीची शिक्षा देऊन त्याची नार्को टेस्ट करण्यात यावी यासाठी हे लॉंग मार्च मुंबईकडे निघालेलं आहे. या आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना भेटून हे निवेदन देणार आहेत आणि आपल्या मागण्या त्यांच्याकडे मांडणार आहेत. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
काल 32 दिवस इथं या मैदानावर धरणे आंदोलन सुरू होतं. 32 दिवसापर्यंत जिल्हा प्रशासनाने किंवा राज्य सरकारने कुठलीही दखल न घेता एक GR काढला आणि एका GRवर परिपत्रकावर एक सदस्यीय समिती नियुक्त केली, न्यायालयीन समिती. आपली मागणी होती की त्याच्यामध्ये किमान 7 तरी सदस्य असावेत. एक सदस्यीय समिती असली तर त्याची त्या व्यक्तीची मोनोपल्ली होते आणि जो पाहिजे तो रिपोर्ट तो देऊ शकतो. म्हणून त्या समितीला आमचा सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर विरोध आहे. त्या ठिकाणी म्हटलंय की जो सोमनाथ सूर्यवंशी आहे तो स्वर्गीय झाला नाही, तो शहीद झालेला आहे. त्याला पोलिसांनी टॉर्चर करून मारलेला आहे, त्याचा खून केलेला आहे. म्हणून शहीद सोमनाथ सूर्यवंशी असा त्या परिपत्रकामध्ये उल्लेख असावा अशी आमची दुसरी मागणी आहे. त्यानंतर संबंधित ज्या पोलिसांनी मारहाण केली त्या संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल व्हावेत अशी रास्त मागणी इथल्या आंबेडकरी जनतेने आणि जे त्याच्या त्या मारहाणीला बळी पडलेले आहेत अशा लोकांनी संबंधित पोलीस स्टेशनला केली, परंतु कुठल्याही प्रकारचे गुन्हे दाखल झालेले नाहीत. ही मागणी आहे की संबंधित व्यक्तींवर गुन्हे दाखल व्हावेत आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशीला त्याच्या भावाला शासकीय नोकरीमध्ये सामावून घ्यावं, त्याला 1 कोटी रुपयाचं सानुग्रह अनुदान द्यावं. 1 कोटी रुपये जर तुम्ही दंगलीमध्ये उत्तर प्रदेशामध्ये काही लोक बळी पडले, पांडे शर्मा नावाचे, त्यांना जर तुम्ही 1 कोटी देता तर मग शहीद सोमनाथ सूर्यवंशीला 1 कोटी रुपये का देऊ नये असा आमचा साधा सवाल या राज्य शासनाला आहे. आणि ह्या राज्य शासनाने ह्या कुठल्याही गोष्टीची दखल न घेतल्यामुळे काल नाविलाजास्तव परभणी ते मुंबई असा किमान 28 ते 1 महिन्याचा प्रवास लॉंग मार्च हा निघालेला आहे. त्या लॉंग मार्चमध्ये आम्ही काल होतो आणि याच्यापुढे साधारणतः 14 ते 15 दिवस मी वैयक्तिक या लॉंग मार्चमध्ये सहभागी होणार आहे. जय भीम.
काय मग प्रतिक्रिया?
ही जे परभणीत घटना घडली खूप वाईट होती आणि आमचं हे म्हणणं आहे की हे जे सूर्यवंशी शहीद झाले त्यांना न्याय भेटला पाहिजे. विजय वाकोडे साहेबाला न्याय भेटला पाहिजे. त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत म्हणून दोघांना 1 कोटी 1.5 रुपये द्यायला पाहिजे आणि सरकारी नोकरी द्यायला पाहिजे तुझ्या घरात.
धन्यवाद सर. आपण
भीम सर्वांना माझा. मी अनिल सूर्यवंशी. जे गेल्या 32 दिवसापासून जे धरणे आंदोलन वगैरे इथं जे आमच्या आंबेडकरीवादी जनतेकडून राबविण्यात आलेलं आहे, परंतु अद्यापही त्यांना कुठलाही न्याय न मिळता आज त्यांना विनाकारण कालपासून लॉंग मार्चला निघावं लागलं आहे आणि त्याच्यामुळे निघत आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सहभाग आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे प्रकरण घडलेलं आहे 10 तारखेला, जे की संविधान विटंबनेची, त्याच्या विरोधात कुठलं प्रशासन ना कुठलं पोलीस प्रशासन किंवा राज्य शासन किंवा आपला मंत्री, मुख्यमंत्री कुठलाही त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाहीत किंवा कुठलंही आम्हाला न्याय देत नाही. त्यामुळे आम्हाला हे लॉंग मार्च काढावं लागलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात मी एक असं निवेदन दिलेलं आहे की मी स्वतः 24 तारखेपासून आमरण उपोषणात बसण्यास तयार आहे, असं मी निवेदन दिलेलं आहे कलेक्टर ऑफिस आणि SP office यांना. आणि जर निर्णय झाला तर हा मी नक्की उपोषणात बसण्यास तयार आहे, एवढं बोलतो. आणि माझ्या एवढ्या आंबेडकरवादी जेवढी जनता गेलेली लॉंग मार्चला, मी पण जात आहे. तर सर्वांना एवढंच की विनंती आहे की त्यांचा लॉंग मार्च सुखरूप व्हावा आणि आमचा जे लॉंग मार्च निघणार आहे ह्याला न्याय भेटावा, एवढीच विनंती.
काय बोलायला?
काल जो लॉंग मार्च निघाला परभणी ते मंत्रालय, या ठिकाणचे सर्व सहभागी आंबेडकरी अनुयायी, सर्व कार्यकर्ते लॉंग मार्च यशस्वी करणार, मंत्रालय धडक देणार आणि गृहमंत्र्याला घेराव घालून या प्रकरणामध्ये जे दोषी अधिकारी कर्मचारी यांच्यावर 302चा गुन्हा दाखल केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
धन्यवाद सर. बोला. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.